गंगापूर पोलीस स्टेशनच्या गस्ती पथकाने महिलेचे 3 लाख रुपये किमतीचे दागिने हरवलेल्या पर्समधील परत केले. 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक MD Patil, police अंमलदार सोनू खाडे, गोरख साळुंके, भागवत थवील, कुंदा खाडे हे गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना बारदान फाट्याच्या पुढे कवडे गार्डन समोर रस्त्यावर एक पर्स रस्त्याच्या कडेला पडलेली आढळली. या पर्सबाबत डीबी पथकाने आजूबाजूला विचारपूस केली, त्यांना काही एक माहिती मिळाली नाही. पथकाने ही पर्स उघडून पाहिली असता यामध्ये 2.5 तोळे वजनाची सोन्याची अंगठी, 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 2 जोड कर्णफुले, 3 ग्रॅम वजनाची सोन्याची रिंग, 1 तोळे वजनाचं हातातील ब्रेसलेट व 1000 रुपये रोख या पर्समध्ये आढळून आलं. यामधील आधार कार्डवरून योगिता राजेश अक्कर, राहणार प्लॉट नंबर 29, शिवसृष्टीनगर, गंगापूर रोड, नाशिक असं आधार कार्ड आढळून आलं. पोलीस स्टाफने सदर पत्त्यावर जाऊन खात्री केली असता योगिता राजेश अक्कर या सार्वजनिक बांधकाम विभागात इंजिनियर असल्याची माहिती मिळाली. योगिता अक्कर या पंचायत समिती गटविकास अधिकारी कार्यालय नाशिक येथून झेंडा वंदनाचा कार्यक्रम आटोपून घरी परतत असताना ॲक्टिवा मोटरसायकलला पुढे टांगलेली पर्स कुठेतरी पडून हरवली. याबाबत त्या तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला येणार असल्याची माहितीही योगिता अक्कर यांनी दिली. अक्कर यांच्या कागदपत्रांची खात्री करून पर्समध्ये मिळून आलेले 4.5 तोळे वजनाचे सुमारे 3 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पथकाने योगिता अक्कर यांना परत केले. सदरची कारवाई गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सोनू खाडे, गोरख साळुंके, भागवत थवील, कुंदा खाडे यांनी केले. गंगापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं या अधिकारी कर्मचाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.